बुद्धिमत्ता या टॉपिकवर काही क्वेश्चन घेऊन आलेले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे क्वेश्चन कशा प्रकारे सॉल्व करायचे ते आपण बघणार आहोत. तर अशा प्रकारचे जर क्वेश्चन एक्झाममध्ये आले तर खूप सोपी पद्धत आहे, थोडं समजून घ्यायचं. पहिला बॉक्स, दुसरा बॉक्स याचा विचार करायचा, यामध्ये काय दिलेलं आहे नेमकं. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, याचा ऑब्झर्व करायचा, पहिल्या ब्लॉकमध्ये काय दिले, दुसऱ्या ब्लॉकमध्ये काय दिले आणि थर्ड ब्लॉकमध्ये काय दिले. तर या ठिकाणी आपण जर 18, 25 आणि 20 जर अशी आडवी बेरीज केली तर करून बघूया एकदा. 18, 25 आणि 20 तर किती होतात? तर बघा 5 आणि 8 13 होतात, हातचा 1 येतोय आणि हे 4 आणि 1 5 आणि 1 6 म्हणजे 63 येतात. त्याच प्रकारे जर आपण 22 प्लस 17 आणि 24 जर केलं, यांची बेरीज जर केली तर बघा 7 आणि 4 11, 11 12 13, तर या ठिकाणी 13 येतात आणि 4 आणि 1 5 आणि 1 6 म्हणजे 63 आले. तसंच आपण आता यांची दोघांची बेरीज करून बघूया, 21 आणि 19. तर या ठिकाणी 9 1 10, हातचाला 1 आणि 2 आणि 1 3 आणि 1 4, तर या ठिकाणी 40 आले. आता हे दोन्हीही ब्लॉकची बेरीज केली तर 63 63 आली. मग हा ब्लॉकसुद्धा 63च यायला पाहिजे. मग याच्यामध्ये आपल्याला किती मिळावं लागेल म्हणजे 63 होईल ही संख्या. तर विद्यार्थी मित्रांनो खूप सोपं आहे. तर आपण यामध्ये तर बघा या ठिकाणी आपल्याला आपण जर 23 मिळवले तर 23 जर मिळवले तर आपली संख्या किती येते बघा, 40 प्लस 23, तर या ठिकाणी 3 आणि हे 6 म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलेले. या ठिकाणी आपल्याला या ब्लॉक्समध्ये आपल्याला 23 ही संख्या भरावं लागेल आणि 2 नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आलेलं आहे. त्यानंतर आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. तर पुढचं या अशा प्रकारचं एक्झाम्पल आहे. तर या एक्झाम्पलमध्ये काय करावं लागेल आपल्याला, सगळ्यात पहिलं आपल्याला पहिला ब्लॉक्स, दुसरा आणि तिसरा यांचा थोडंसं त्यांचं ऑब्झर्व करायचं आहे. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण जर 7 प्लस 5 आणि भागिले जर 2 केलं तर बघा 7 आणि 5 किती होतात, 12 होतात, बरोबर. आणि त्याला जर आपण 2नी भागलं बेसकी 12 म्हणजे हे येतं 6, म्हणजे आपल्याला ही संख्या मिळाली. तसंच आपण या संख्येसाठी आपण जर तसंच केलं 5 अधिक 21 भागिले 2 जर करून बघितलं तर या ठिकाणी काय येईल? तर बघा या ठिकाणी आपण काय येते ते बघूया एकदा. तर 21 आणि 5, 21 आणि 5 हे होतात 26 आणि त्याला जर 2नी भाग दिला तर किती येतं? बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजे 13 ही संख्या आली आपल्याला, बरोबर. तर आपण इथं 13 लिहून घेऊ एकदा. त्यानंतर आता 21 अधिक 7 आणि 2 केलं तर बघू आपल्याला संख्या कोणती मिळते. यांची दोघांची बेरीज केली आपण तर किती येईल ती? 28 भागिले 2 करायचं, बे एक बे आणि बे चौक 8. तर या ठिकाणी 14 ही संख्या येते. तर ऑप्शन बघायचं 14मध्ये आलंय का आपलं बरोबर. तर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी 14 ही संख्या येते. त्यानंतर आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. तर बघा या ठिकाणी पुढचं एक्झाम्पल दिलेलं आहे. तर काय दिलेलं आहे? सेम आपण याच्या पहिलं जे उदाहरण सॉल्व केलं आहे त्या पद्धतीचंच हे एक्झाम्पल आहे. आणि हे कशा प्रकारे आपल्याला सॉल्व करता येईल, सगळ्यात पहिलं आपल्याला पहिला ब्लॉक्स आणि दुसरा जो ब्लॉक आहे त्याचं ऑब्झर्व करायचं आहे, नेमकं त्यामध्ये डिफरंट काय आहे आणि कशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व केले. तर आता मागच्या वेळच्या एक्झाम्पलमध्ये आपण आडवी बेरीज करून बघितली, आता आपण उभी बेरीज किंवा वजाबाकी करून बघूया. तर बघा बेरीज जर केली आपण तर या ठिकाणी काय येते बघा, तर म्हणजे या ठिकाणी कोणताही ताळमेळ बसत नाहीये. तर आपण या ठिकाणी वजाबाकी करून बघूया. तर 17मधून जर आपण 8 काढले तर या ठिकाणी 9 मिळतात, तर ही संख्या येते. त्यानंतर आपण 13मधून जर 6 काढले तर ही संख्या नाही मिळत. मग वजाबाकी करून बघूया किंवा बघू वजाबाकी करून बघूया. तर या ठिकाणी मी 9 लिहिते. 9चा जर वर्ग आपण केला वजा 8 घेतले, 8चा पण वर्ग केला, बरोबर काय येईल? तर 9चा वर्ग 9 9 81 वजा 8 8 8 64. आता याचं काय करायची तुम्हाला वजाबाकी करायची आहे. तर या ठिकाणी तर 14मधून 4 जर काढले तर सॉरी इथे 10 होतात. तर बघा तर या ठिकाणी 6 6 राहतात, त्यानंतर 7 हे म्हणजे 1. तर या ठिकाणी 16 येते. आता तसंच सेम तीच ट्रिक आपण या ठिकाणी अप्लाय करून बघूया. तर 16 ही संख्या आली बरोबर, तर 16मध्ये जर आपण 1 मिळवला तर 17 येईल, म्हणजे आपल्याला ही संख्या मिळती. परंतु आता आपण त्याच पद्धतीने जर दुसरं करून बघितलं, वजा 6चा वर्ग 7 7 49 वजा 6 6 36. आता यांची वजाबाकी करून बघूया, 3 आणि 1 म्हणजे 13, म्हणजे ही संख्या आली. आता पुढचं आपण बघूया, 6चा वर्ग करू वजा 4चा वर्ग करू बघूया. 6चा वर्ग 36 वजा 16, तर बघा 6तून 6 गेले 0 येतात आणि 3 मधून जर 1 काढला तर 2 येतात, म्हणजे या ठिकाणी आपलं 20 ही संख्या, प्रश्नचिन्हाच्या जागी 20 ही संख्या येईल. ऑप्शनमध्ये बघायचं 20 कुठे आहे, 20 जिथं असेल ते करेक्ट ऑप्शन आहे. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल बघा, पुढचं एक्झाम्पल पण ह्याच पद्धतीचे. आता या एक्झाम्पल जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये चांगलं ऑब्झर्व करायचं आहे नेमकं काय दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपण ह्या दोन संख्याचा जर विचार केला तर 5 त्रिक 15, 5 त्रिक 15 म्हणजे 3चा भाग जातो या ठिकाणी, बरोबर. या ठिकाणी आपण 3चा भाग दिला. त्यानंतर इथं जर विचार केला आपण तर बेत्रिक 6, या ठिकाणी आपण थोडासा विचार केला 3 दुने 6, सॉरी 3 दुने 6, तर इथं गुणाकार करून बघू आपण 3 दुने 6 आणि इथं जर केलं तर 10 दुने 20 म्हणजे 2चा गुणाकार. मग तसंच आपण जर इथं 4 त्रिक 12, 4चा भागाकार जर केला तर 4 त्रिक 12 ही संख्या येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो खूप सोपं आहे. 15ला 5 त्रिक 15 म्हणजे 3चा भाग गेला या ठिकाणी. त्यानंतर आपण 12ला जर 4चा भाग दिला, 4 त्रिक 12, 4 त्रिक इथं 3 घ्या, इथं 3, 4 त्रिक आणि इथं 4 येतील, बरोबर. तर 4 त्रिक 12 म्हणून 4 लिहिले आपण इथं या ठिकाणी. आणि इथं तुम्हाला समजलंय तर या ठिकाणी जी प्रश्नचिन्हाच्या जागी जी संख्या आहे ती 4 येते आणि 4ला आपल्याला या ठिकाणी टिक मार्क करायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू